चला, आज मार्गशीर्ष गुरुवार, तर मला आवडतात पूजा वगैरे अशा करायला, तुम्हाला माहिती आहे. तर मी आता मार्गशीर्ष गुरुवारची पूजा करणार आहे. पूजा केली की दाखवते. आधी ही लक्ष्मी कशी सजली आहे बघा, आणि मग नंतर तीही लक्ष्मी आपण कशी मस्त सजवणार आहे तेही बघा. हे सगळं स्वतःच्या आनंदासाठी मी करत असते, त्यानिमित्ताने आपल्याला एक पॉझिटिव्हिटी मिळते. तर बघा आता कसं कसं काय काय कसं वाटतंय एकूण हे सगळं. आणि हे सगळं इमिटेशन ज्वेलरी, सगळं इमिटेशन बरं का, बघा. आणि हा ब्लाऊज 150 रुपयेवाला, वरनं बनियनसारखं घालायचा हा ब्लाऊज 150 रुपयेवाला. ही साडी <laughs> 300च्या आतली, मध्ये घेतल्या नाही का आपण त्यातली. तर अशा रीतीने मस्तपैकी अशी ही कॉटन सिल्क म्हणतात याला, दिसायलाही छान दिसतेय. ऑफिस वेअर आहे, फंक्शन वेअर आहे, हळदी कुंकवाला वगैरे जायला छान आहे. हलकी, एकदम हलकी फूस. म्हणजे कसं होतं की आपल्याला जरासं काही वेळेला वयोमानानुसार, म्हणजे फार काय वय नाही आहे पण तरी वयोमानानुसार आपल्याला अंगावर हलक्या साड्या कधीतरी बऱ्या वाटतात, कधीतरी जाड बऱ्या वाटतात. तर आता ह्या सगळ्या हलक्या साड्या आणि लांब हाताच्या ब्लाऊजची फॅशन आहे. मग म्हटलं चला शिवून घेण्याच्या ऐवजी ह्या मिळाल्यात रेडीमेड तर घेऊया आपण. तर आता मी तुम्हाला दाखवलं हे मंगळसूत्र, ही चेन, ही कधीतरी किती वर्षापूर्वी ही चेन घेतलेली आहे रे बाबा, ही कित्येक वर्षापूर्वी घेतलेली आहे, 100-150 रुपयाला अशीच मस्त आहे, पण छान आहे हे असं सगळं. चला आता छानपैकी शांतपणे देवीची पूजा मांडते आणि पूजा मांडलेली तुम्हाला नक्की दाखवते. आज उपवास आहे, खिचडी खाल्लेली आहे. चल, आणि देवाला फळच दाखवत असते मी नेहमी, नैवेद्य. चला आता प्रथम 5 प्रकारचे फुलांचे डहाळे आपण काढून घेऊया बागेतले देवीच्या पूजेसाठी. मार्गशीर्ष गुरुवारची पूजा. हा एक डहाळा तोडलेला आहे मी, हाही एक डहाळा तोडलेला आहे, 2 झाले. हा एक आंब्याचा डहाळा तिसरा.
हा एक तगरीचा चौथा, हा एक पाचवा डहाळा. हे 5 डहाळे झालेले आहेत. आता बाकीचे ऑप्शनल, किती पण घालू शकतो. धुवून घेऊया. स्वच्छ धुवून घेतली पानं. चला आता तांब्या कलश सजवूया. आता आधी मी ही आज पूजा दाखवणार आहे तुम्हाला कशी करते किंवा नटवणार आहे कसं ते. तर हा तांब्यात पाणी घेतलेलं आहे, खाली 4 दाणे तांदूळ घातलेले आहेत आणि हे सगळे दागिने जे आहेत ही इमिटेशन ज्वेलरी आहे, पण हा नेक पीस खूप सुंदर बसतो अशा पद्धतीचा चोकर खूप मस्त बसतो तांब्याला. आणि हे आता मागे सगळं बांधून घेतलेलं आहे. असा हा नारळ आणि फांद्या याच्यात सेट केलेला आहे, नुसतं ठेवलं आहे. हा देवीचा मुखवटा, त्याला मागं दोरा लावलेला आहे. इथं दोरा लावायची अशी सोय असते. आता हा नुसता मुखवटा मी असा नारळात घालणार आहे. मुखवटा नुसता असा वरनं घातला, कारण मागे त्याला आपण दोरी लावली होती ना. आणि हे इथे कानातले डूल घातलेले आहेत. बस आपण वरती हे एक फूल घातलेलं आहे, हार घातलेला आहे आणि ओढणी घातलेली आहे. देवी आपली सजली, बघा किती सुंदर सजली. या ठिकाणी मी हळदी कुंकवाचं विड्याचं पान ठेवलेलं आहे, कारण अजून विड्याची पानं संध्याकाळी जाऊन आणणार आहे मी, राहिली आहेत आणायची. हळद कुंकवाचा करंडा ठेवलेला आहे, इथं पोथी ठेवलेली आहे, इथे कुंकुमार्चन केलेलं आहे देवीला आणि ही फळं ठेवलेली आहेत. तर आता दाखवते मी तुम्हाला नंतर एकदमच सर्व पूजा मांडल्यावर. अशा पद्धतीने ही संध्याकाळपर्यंत पूजा वाढतच असते, थोडी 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 थोडी. हे तुळजापूरहून आणलेलं हे पॅकेट आहे, हे तिथेच मिळतात ह्या बांगड्या आणि हे ओटीचं पाकीट हे तुळजापुरातच मिळतं. तर एकदा मी गेले होते तिथनं आणलं होतं. तर अशा पद्धतीने ही मी पूर्ण पूजा मांडलेली आहे. विड्याची पानं तेवढी राहिलेली आहेत.
तर हा लाडू आहे डिंकाचा उपवासाचा, दूधसाखर आहे. इथं आता आरती लावणार आहे. इथे मी उदबत्ती लावलेली आहे आणि दरवेळेला मी असे वेगळे वेगळे तांबे आहेत ते वापरायला काढते पूजेच्या वेळेला, कारण आपल्याकडे असे तांबे बरेच साठलेले असतात. आणि हे बघा, हे छोटंसं मला असं मोर मिळाला तर मी त्यामध्ये दिवा लावलेला आहे, खाली वाटी ठेवलेली आहे. आणि एक मोर पण आहे माझ्याकडे, दोन आहेत. मागच्या वेळेला मी इकडे एक ठेवला होता, इकडे एक ठेवला होता. दरवेळेला अशी वेगळ्या वेगळ्या पद्धतीने लावली जाते. चला, देवी सजलेली आहे खूप छान. झेंडूची फुलं आता ही आपण घालूया, आरती करूया. आणि दूध फळांचाच नैवेद्य दाखवते मी नेहमीच. सर्व मंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. चला, पूजा पण मस्त झाली. आता खिचडी खाऊया. खिचडी एक मला प्रचंड आवडते. झाली आहे पण फार मस्त आजची. दुर्गे दुर्घट भारी तुझ संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी, जय देवी जय देवी. ही मार्गशीर्ष गुरुवारची पूजा मी शुक्रवारी कधीही काढत नाही, शनिवारी काढते, कारण अनायसे शुक्रवार आलेलाच असतो, सगळी पूजा तयारच असते, त्यामुळे शनिवारी काढते मी गुरुवारी केलेली पूजा.